उद्या धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. उद्याच त्यांचा वाढदिवस असून यावेळी शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे हे मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. 2004 नंतर पहिल्यांदाच शरद पवार, सुशील कुमार शिंदे आणि मोहिते पाटील एकत्र येणार आहेत. सकाळी पवार मोहिते पाटलांच्या घरी भोजन करतील आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. या उद्याच्या डिनर डिप्लोमसीमुळे सोलापूर आणि माढा मतदारसंघामध्ये महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे. तर धैर्यशील मोहिते पाटलांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण यांनी.
आपल्यासोबत धैर्यशील मोहिते पाटील आहेत. आज वाढदिवस आहे, पण आज सकाळी 6पासून पहिल्यांदा ते जिथं गारपीट झाली तिथे गेले होते. आज काय परिस्थिती होती, कुठं कुठं गारपीट झाली?
माळशिरस तालुक्यामध्ये काल रात्री मांडवे, दहेगाव आणि नातेपुते इथं मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली. आज सकाळी मी पाहणी केली, बरेच लोकांची घरं उडून गेलेत, गोटे अख्खे उडून गेलेत, म्हणजे 100-200 मीटरवर पत्रे उडून जाऊन पडलेत. मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सरकारने वेळेस यात लक्ष घालावं. मी सकाळी माळशिरसचे तहसीलदार आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSCB दोघांना बोललो आहे.
उद्या नवीन एक आयुष्याच्या नवीन वेगळ्या वाटेवर आपण प्रवेश करताय. उद्या दुपारी सकाळी पवार साहेब, शिंदे साहेब येणार आहेत घरी भोजनासाठी. कशा रीतीनं ह्या सगळी तयारी करावी लागणार आहे सध्याच्या परिस्थितीत?
उद्या आदरणीय पवारसाहेब, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, बरीच नेते मंडळी सकाळी आवर्जून दादांना भेटायला या ठिकाणी येणार आहेत. आणि उद्या आमची भूमिका, आमची म्हणण्यापेक्षा सहकार महर्षी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना जे मानणारी मंडळी आहेत, या सगळ्या आजूबाजूचे तालुके असतील, जिल्हे असतील, यातली सगळीच मंडळी शिवरत्नावरती उद्या संध्याकाळी येणार आहेत. आणि आम्ही ही जी आमची सगळी लोकं आहेत, आजोबांपासून आत्तापर्यंत आमच्या सगळ्या कुटुंबावर प्रेम करणारे, किंबहुना ही सगळी कुटुंबातली लोकं आहेत आणि ह्यांना विचारल्याशिवाय आम्ही काही निर्णय केलेला नाही. उद्या त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि आमचा फायनल निर्णय उद्या जाहीर करू.
कॅमेरामन आयु कागदीसह सुनील दिवाण, ABP Maza, Akluj.
इकडे माढ्यातील जनता धैर्यशील मोहिते पाटील यांच्याच पाठीशी उभी राहील असा विश्वास त्यांच्या पत्नी Shitaldevi Mohite Patil यांनी व्यक्त केला आहे. माढ्यामध्ये मोहिते पाटलांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय सुनील दिवाण यांनी.
उद्या प्रवेश राष्ट्रवादीत करायचा आहे, 16 तारखेला लोकसभेची उमेदवारी दाखल करायची आहे. कसं दडपण कसं वाटतंय, काय वाटतंय सध्या या सगळ्या धावपळीत?
कसलंच दडपण नाही, अजिबात दडपण नाही आणि खूप छान वातावरण आहे. जनतेचा कौल घेऊन निर्णय घेतलेला आहे, तर जनतेने सांगितलंय त्याप्रमाणे केलंय, त्यामुळे दडपण नाही.
तुम्ही खूप दौरे केले हे व्हायच्या आधी, बऱ्यापैकी सर्व ठिकाणी फिरून झाले, महिला वर्ग मोठ्या संख्येने यात सामील व्हायला लागलेला, काय कसा रिस्पॉन्स कसा?
रेस्पॉन्स खूप चांगला आहे. मोहिते पाटील परिवाराचे प्रत्येक गावाशी माढा मतदारसंघातल्या ऋणानुबंध जुने जोडलेले आहेत सहकार महर्षींपासून आणि सगळ्यांनी वेळोवेळी ज्याच्या त्याच्या कालावधीमध्ये चांगली कामं केलेली आहेत आणि उमेदवारातला तर चांगलीच पसंती आहे आणि त्यामुळं चांगलं वातावरण आहे.
जबाबदारी खूप वाढणार आहे आता, धावपळ या पुढचे 15 दिवस.
100% जबाबदारीला घाबरत नाही.
सुरुवातीला कमळाचंही खूप भयानी काम केलं होतं, जिल्ह्यात पूर्णपणे वाढवायचा प्रयत्न केला, पण न्याय मिळाला नाही. आता तुतारी घेतोय आपण, काय बदल तुम्हाला काय वेगळा वाटणार आहे तुतारी घेऊन?
बदल असं काही नाही, तेव्हाही जनतेसाठीच होतो, आताही जनतेसाठीच आहे आणि विकासासाठीच काम राहणार.
कितीचा विजय मिळेल?
आता ते विजय सांगण्याचा आमच्याकडं बाळदादांचा अधिकार आहे, तेच सांगतील.
तरी पण तुम्ही जे फिरताय ज्या पद्धतीचं वातावरण दिसतंय,
नाही, ते बाळदादाच सांगतील.
गुलाल नक्की
गुलाल 100% एवढं मी सांगू शकते.
माढ्याचा गुलाल
आपलाच.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.